महाबीज बहुजन कर्मचारी अधिकारी यांच्या विविध मागण्यांबाबत माननीय सुभाष मेश्राम यांनी माननीय सचिन कलंत्रे, व्यवस्थापकीय संचालक, माननीय वल्लभभाऊ देशमुख, संचालक महाबीज, आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्याशी सविस्तर चर्चा केली. महाबीज कर्मचारी व अधिकाऱ्यांना पंचवीस लाख Gratuity देण्यात यावी. माननीय सुभाष मेश्राम, प्रमुख सल्लागार, महाबीज बहुजन कर्मचारी अधिकारी संघटना, नागपूर यांनी अकोला पूर्वचे लोकप्रिय आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्याशी सविस्तर चर्चा करून महाबीज बहुजन कर्मचारी अधिकारी यांना सातवा वेतन आयोग केल्याचा फरकास एरियस तात्काळ देण्यात यावा, तसेच सातवा वेतन आयोगानुसार टाईम बॉन्ड योजना लागू करण्यात यावी, तसेच पी एल आयची थकीत रक्कम देण्यात यावी व कर्मचारी अधिकाऱ्यांच्या रिक्त जागा पद उन्नती व सरळ सेवा पद्धतीने भरण्यात याव्या व कर्मचारी अधिकाऱ्यांवर येणारा ताण कमी करावा. कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना पात्रतेनुसार सरळ सेवा भरतीत राखीव जागा ठेवण्यात याव्या. समस्याबाबत माननीय वल्लभराव देशमुख, संचालक, तसेच सचिन कलंत्रे साहेब, माननीय आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्याशी माननीय सुभाष मेश्राम, प्रमुख सल्लागार, महाबीज बहुजन कर्मचारी अधिकारी संघटना, नागपूर यांनी सकारात्मक चर्चा केली. लवकरच आमदार रणधीरभाऊ सावरकर हे महाबीज बहुजन कर्मचारी अधिकारी यांच्या समस्या शासनाकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासित केले.
महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित अकोला यांचे आस्थापनेवरील जे काही कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्या संदर्भात व्यवस्थापनाशी महाबीज बहुजन कर्मचारी अधिकारी संघटना नागपूर यांची वेळोवेळी चर्चेसाठी बैठक होत असते. या बैठकीच्याच संदर्भानेच यावेळेस दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसला व्यवस्थापनाने संघटनेला व शिष्टमंडळासहित चर्चेसाठी पाचारण केलं होतं आणि त्या चर्चेमधून ज्या मागण्या आहेत त्या मागण्या धसास लावण्यासाठी यावेळी माननीय वल्लभराव भाऊ देशमुख, संचालक महाबीज अकोला हे सुद्धा संघटनेच्या विनंतीनुसार उपस्थित होते. त्यामुळे स कर्मचारी अधिकाऱ्यांच्या मागण्या धसास लावण्यासाठी जे सहकार्य भाऊंकडून मिळालं त्याबद्दल मी महाबीज बहुजन कर्मचारी अधिकारी संघटनेतर्फे प्रथमतः माननीय वल्लभराव भाऊ देशमुख यांचे आभार मानतो. तसेच माननीय सचिन कलंत्रे.
व्यवस्थापकीय संचालक यांनीसुद्धा या गोष्टीस परवानगी दिली, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. आज चर्चेदरम्यान संघटनेच्या ज्या मागण्या होत्या त्यांचं निवेदन मागण्याच्या वतीनं दिल देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनामध्ये जी कर्मचारी अधिकाऱ्यांना वीस लाख रुपये Gratuity होती त्यांचे केंद्र सरकारच्या जी आरनुसार या पंचवीस लाख रुपये वाढवून देण्याबाबतचा जो जी आर आहे तो महाबीजमधील कर्मचारी अधिकाऱ्यांना लागू करण्यासाठी ही मागणी होती. त्याबाबत माननीय व्यवस्थापक संचालक यांनी व्यव प्रशासनाला आदेश दिले आहेत की ही लवकरात लवकर याची कार्यपूर्ती करून कर्मचारी अधिकाऱ्यांना हे पंचवीस लाखाची वाढलेली पाच लाखाची जी रक्कम आहे ती देण्याविषयी तजवीज करण्यात आली. तसेच सातवा वेतन आयोग हा आम्हाला उशिरा लागू झाल्यामुळे त्याच्यातला जो काही फरक आहे तो फरकसुद्धा देण्याची चर्चा झाल्या. त्यांचा प्रस्ताव सं मंत्रालयामध्ये वित्त विभागामध्ये आहे, त्याविषयी पाठपुरावा करण्याविषयी आणि लवकरात लवकर एरियस मिळतील अशी तजवीज करण्यात आलेली आहे असे सांगण्यात आलेलं आहे. तसेच जो टाइम बॉन्ड दहा सातव्या वेतन आयोगानुसार टाइम बॉन्ड दहा वर्षाचा आहे पद पद अधिकाऱ्यांचा, तो सुद्धा देण्याविषयी त्यांनी सांगितलेला आहे. पी एल आयची थोडी अडचणीचा मुद्दा त्यांनी सांगितला, परंतु त्यांच्यासाठीही ते प्रयत्न करणार असं त्यांनी सुचवलेलं आहे. महाबीजमध्ये सध्या बऱ्याच म्हणजे पंच्याण्णव नंतर भरती झालेली नाही, त्या नोकर भरती न झाल्यामुळे मात्र सेवानिवृत्त कर्मचारी अधिकारी होत आहेत, त्यामुळे कर्मचाऱ्यांचा अत्यंत तुटवडा निर्माण झालेला आहे आणि त्याचा ताण हा कर्मचारी अधिकाऱ्यावर पडत आहे. तर हा सुद्धा प्रश्न माननीय व्यवस्थापक संचालक यांनी मंत्रालयात आपला धसास लावला आहे. बिंदू नामावलीचा विषय जो आहे तो सुद्धा अ आणि क ड ही पूर्ण झालेली आहे आणि ब आणि कची थोडी शिल्लक आहे, तर ती सुद्धा लवकरात पूर्ण करण्यात येईल आणि त्यानुसार नोकर भरती महाबीजमध्ये होईल असे संकेत दिलेले आहेत. व्यवस्थ या नवीन कार्यानुसार नवीन सरकारच्या धोरणानुसार त्यांनी एम पी एस सीच्या मार्फत नोकर भरती करावी असं सुचवलेलं आहे, परंतु महाबीजची ही जाहिरात ही जुनीच असल्यामुळे आमचा आग्रह आहे की ह्या जुन्याच आग्रह जुन्याच जाहिरातीच्या अनुसार ही पदभरती करण्यात यावी, नोकर भरती करण्यात यावी आणि जे बेरोजगारांना काम मिळेल असं एक तजवीज करण्यात आली आहे. आता कृषी क्षेत्र अधिकाऱ्यांचे जे टी ए डी एचा प्रश्न आहे, कर्मचाऱ्याच्या तुटवड्यामुळे त्यांच्यावर त्यांना जास्त फिरावा लागतो आणि ते टी ए डी ए लिमिटच्या बाहेर जातात, तर ही सुद्धा बाब व्यवस्थापनाच्या समोर आणण्यात आलेली आहे. ती त्यांनी टी ए डी एची लिमिट हे दूर करण्याचे व सं आदेश प्रशासनाला दिलेले आहेत. त्यामुळे कृषी क्षेत्र अधिकाऱ्यांना हा मोठा दिलासा मिळणार आहे. जर कोणत्या कृषी कृषी अधिकाऱ्याला जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या जिल्हा व्यवस्थापकाने किंवा इतर अधिकाऱ्यांनी हा विषय जर अडकवून धरला तर त्या कृषी अधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी कृपया हा विषय संघटनेकडे आणावा आणि संघटना लगेच हे प्रशासनाकडे व्यवस्थापनाकडे हा मुद्दा मांडून हा पूर्ण करेल. तसेच सगळ्यात महत्त्वाचा जो शेवटचा कनिष्ठ कनिष्ठ प्रक्रिया सहाय्यक आहे, महाबीजमधील हा एक कणा आहे की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे हे एक महाबीजचं प्रशि प्रक्रिया विभाग चालू आहे आणि शेतकऱ्यांना उत्तम दर्जाचं बियाणं देण्याचे हे काम चालू काम करण्याची त्यांच्यावर जबाबदारी आहे. या लोकांचा मात्र अत्यंत तू तोकडा पगार आहे आणि त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. तो हा अन्याय दूर करण्यासाठी आज चाळीस कनि कनिष्ठ प्रक्रिया सहाय्यक संघटनेच्या माध्यमातून व्यवस्थापनाशी आणि माननीय संचालक वल्लभराव देशमुख साहेब यांच्याशी चर्चा झाली आणि त्यानुसार व्यवस्थापकीय संचालकांनी आम्हाला आश्वासन दिलं की हा मुद्दा शासन स्तरावरचा आहे, तरी पण आम्ही बोर्डामध्ये बोर्डामध्ये आम्ही हा मुद्दा मांडून प्रस्ताव पूर्ण करून हा मुद्दा तसाच नेऊ असे ते त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कनिष्ठ प्रक्रिया सहाय्यक यांनासुद्धा जो पंचवीस तीस वर्षापासूनचा हा विषय जो आहे, रेंगाळलेला विषय आहे, लवकरच तसाच लागेल असे वाटते. तसेच संघटनेची जी फीस आहे, सभासदांची फीस ही सुद्धा व्यवस्थापना मार्फत कपात करण्यात येईल असे सुचवलेले आहे. काल जी कर्मचारी अधिकारी महाबीजमध्ये कायमस्वरूपी काही कारणामुळे झाले नव्हते, त्यांना त्यांचे कायमस्वरूपी करण्यासाठी संघटने प्रयत्न सुरू होती. साधारणतः चाळीस पन्नास कर्मचारी अधिकारी यांना व्यवस्थापनाने संघटनेच्या मागणीनुसार कायम केल्याचे आहे, परंतु दोन कृषी क्षेत्र अधिकारी काही कारणामुळे अजूनही कायम झाले नाहीत. तर काल सचिन नवले कृषी क्षेत्र अधिकारी कर्नाटक राणेबेन्नूर यांच्याविषयी चर्चा झाली आणि त्यांची कालच आदेश व्यवस्थापनाने दिलेले आहेत.
तसेच श्री जे आर खोकड हे विभागीय व्यवस्थापक असताना, अकोला विभागीय व्यवस्थापक असताना त्यांनी महाराष्ट्र नागरी सेवा रजा एकोणीसशे एक्क्याऐंशी व भारतीय राज्यघटनेचे अनुच्छेद चौदा, पंधरा, सोळाचे उल्लंघन केलेले आहे. त्यांनी अनेक कर्मचाऱ्यांना नियमाच्या विरुद्ध नि नियमाच्या विरुद्ध त्यांनी त्यांना त्रास देण्याच्या दृष्टिकोनातून वैयक्तिक द्वेषातून त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. त्यांच्यामुळे त्यांच्यामुळे त्यांच्यावर विभागीय चौकशी करून ते सध्या कायम नसल्यामुळे त्यांच्यावर प्रब त्यांच्यावर विभागीय चौकशी करून त्यांची चौकशी पूर्ण झाल्यानंतर जो चौकशीत अहवाल येईल त्याच्या अधीन राहून त्यांना कायम करण्याविषयी व्यवस्थापनाशी चर्चा झालेली आहे आणि त्याविषयी ते सकारात्मक असल्याचे त्यांच्याकडून लक्षात येत आहे. मी या माध्यमातून याच संदर्भात माननीय आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्याशी सुद्धा या बाबतीत चर्चा केलेली आहे. ते महामंडळाच्या कर्मचाऱ्यांविषयी अतिशय सक्रिय आमदार आहेत आणि त्यांच्या विश त्यांच्या मनामध्ये अत्यंत जिव्हाळा आहे कर्मचाऱ्यांविषयी. तेव्हा त्यांना मी या क कर्मचारी अधिकाऱ्यांच्या मागण्याविषयी अवगत करून दिलेलं आहे. तर त्यांनी एकदम सकारात्मक त्यांनी दाखवलेले आहे, त्यांची संमती दाखवलेली आहे आणि त्यांनी विशेष प्रयत्न करून जे कर्मचारी अधिकाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगामधील फरक राहिलेला आहे तो फरक काढून देण्याविषयी त्यांनी आश्वासित केलेला आहे. आणि मला खात्री आहे की आज ते त्यांचे लोकप्रिय आमदार आहेत आणि त्यांचे राज्य सरकारमध्ये सुद्धा ते वजनदार आमदार आहेत, तर ते नक्कीच या महाबीज कर्मचारी अधिकाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम मिळवून देतील असे मला आशा आहे. मी पुनश्च आपल्या माध्यमातून, वाहिनीच्या माध्यमातून माननीय वल्लभराव भाऊ देशमुख संचालक, तसेच श्री सचिन कलंत्रे साहेब, तसेच आमदार रणधीर भाऊ सावरकर, तसेच संचालक रणजित भाऊ सपकाळ यांनी वेळोवेळी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. मी त्यांच्या संघटनेतर्फे अत्यंत आभार मानतो आणि थांबतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.